साताऱ्यात खंडणी प्रकरणी कारवाई केलेल्या महिलेला दहिवडी पोलीस ठाण्यात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेल्या खंडणीच्या तक्रारीतही बुधवारी अटक केली. या महिलेला न्यायालयात हजर केले असता दिनांक एकोणतीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पत्रकार तुषार खरात यांनाही दिनांक एकोणतीस पर्यंत पुन्हा पोलीस कोठडी सुनावण्यात आली. नामदार जयकुमार गोरे यांची बदनामी थांबवण्यासाठी वकिलामार्फत एक कोटीची खंडणी मागण्यात आली होती. या प्रकरणी साताऱ्यात कारवाई होऊन पोलिसांच्या पथकानं संशयित महिलेला एक कोटी खंडणी घेताना रंगेहात पकडले. या प्रकरणातील महिलेला पोलीस कोठडीनंतर न्यायालयीन कोठडी मिळाली होती. दरम्यान तुषार खरात यानं कार्यकर्त्यांकडे पाच कोटींची खंडणी मागितल्याची तक्रार मंत्री जयकुमार गोरे यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्यात संबंधित महिला तुषार खरात यांच्या संपर्कात असल्याचं व संशयितांना सहकार्य केल्याचं समोर आलं. त्यामुळे बुधवार दिनांक दहिवडी पोलिसांनी या महिलेला अटक केली. दिनांक एकोणतीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान तुषार खरात यांच्याही कोठडीत दिनांक एकोणतीस मार्चपर्यंत वाढ करण्यात आली आहे. तर तिसरे संशयित अनिल सुभेदार यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाचा तपास सातारा पोलीस ठाणे, दहिवडे व वडूज पोलीस ठाणे करत आहेत. आपला आवाज न्यूज, संदीप जठार, गोंदवले.